सोळा वीस सोडा सुटला या ठिकाणी क्रमांक वीस सुटला आणि वीसचा राण संग्राम चालवला चार गाड्या पाहतात आणि चौघात लढत चालव कोण होतोय वीस मध्ये गटपास सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यामध्ये दोन गाड्या मागे राहिल्या दोन गाड्यात लढत आहे परंतु मधल्याच राणाला टाप टाकला अतिशय सुंदर अशी गाडी बोलते मथुर आणि चिख्या वाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्च एवढ्या वाले गाड्या मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली युवराज होई लाठे आणि आर्मी फॅन्स लाठेकरांचा आर्मी पाल आणि त्याच्याबरोबर राहुल सेठ चौधरी यांचा या ठिकाणी निशान पाला सुंदर अशी गाडी सेमीला पात्र घडे क्रमांक एकोणतीस मध्ये घडे क्रमांक चा निकाल चा निकाल तास क्रमांक सात वर झालेली गाडी तिरंगा आहे प्रसन्न सांजीवा प्रसन्न अजित शे जगताप कारुंडे तामकडा आई गाजुय प्रसन्न कुमार रणवीर भाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबरला उजवल गाडी मालकाला त्यावरती वाचलेल्या अटी लेवरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन